ठाण्यात शिंदे गटाचे काही नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यानंतर आता ठाकरे गट आणि मनसेकडून भाजप आणि शिंदे गटावर गंभीर आरोप केले जात आहेत. एक पोलीस कर्मचारी आमच्या उमेदवाराला घेऊन उपमुख्यमंत्री eknah shinde यांच्या निवासस्थानी नेत असल्याचा गंभीर आरोप मनसेचे नेते Avinash jadhav यांनी केला आहे. त्यांच्या त्यांनी त्याचा व्हिडिओ देखील सादर केलेला आहे. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हा व्हिडिओ सादर केला आहे. त्यामुळे ठाण्याच्या राजकारणात आता मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान ठाणे महापालिकेत शिवसेना ठाकरे गट, मनसे आणि राष्ट्रवादीची शरद पवार गट यांची आघाडी झाली आहे. तर ठाण्यातील शिंदे गटाचे काही उमेदवार बिनविरोध निवडून आल्यानंतर आज ठाकरे गटाचे नेते राजन विचारे आणि मनसेचे नेते Avinash jadhav यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपा आणि शिंदे गटावर टीका केली. ठाण्यात नितीन कंपनी परिसरामध्ये उपमुख्यमंत्री eknah shinde यांचं निवासस्थान आहे आणि या निवासस्थानाबाहेर एक व्हिडिओ Avinash jadhav यांनी सादर केलेला आहे. यामध्ये ठाकरे गटाचे उमेदवार विक्रांत घाग यांना एक पोलीस कर्मचारी eknah shinde यांच्या निवासस्थानी घेऊन जात असल्याचा दावा Avinash jadhav यांनी केला. या उमेदवाराला शिवसेनेकडून ठाकरे गट उमेदवारी मिळाली होती. असं असताना सुद्धा eknah shinde यांच्या निवासस्थानी त्यांना का नेलं जात होतं याची चौकशी व्हायला व्हायला हवी अशी मागणी Avinash jadhav यांनी केली. दरम्यान ही निवडणूक पैशांनी आणि पोलीस दबावाखाली घेतली जात असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. ठाण्यातील दोन निवडणूक अधिकारी येत्या दोन दिवसामध्ये बदलले, यावर कोणतीही कारवाई केली जात नाहीये. आम्ही त्याचा तीव्र विरोध करून रस्त्यावर उतरू असा इशारा Avinash jadhav यांनी दिला आहे. दरम्यान निर्णय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता ठाण्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली.